नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, आता चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे, खुशखबर आहे. अखेर राशनचे पैसे आता खात्यात जमा होणार आहे. तर मग मित्रांनो, हे पैसे कधीपर्यंत मिळणार आहे, कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे आणि किती दिवसाचे मिळणार आहे, तसेच कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळणार आहेत, त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, अखेर राशनचे पैसे खात्यात जमा, चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अखेर राशनचे पैसे खात्यात जमा, चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून अखेर रेशनचे पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. राज्यातील चौदा दुष्काळग्रस्त आणि आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. यामध्ये मराठवाड्यातील आठ जिल्हे, अमरावती विभागातील पाच जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्याचा समावेश आहे. शासनाने या लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी म्हणजेच रेशनऐवजी थेट रोख रक्कम देण्याचा निर्णय घेतलेला असून यामुळे अनेक शेतकरी कुटुंबांना मोठा आधार मिळाला आहे. या योजनेअंतर्गत प्रति लाभार्थी दरमहा एकशे सत्तर रुपये एवढे अनुदान म्हणजेच मानधन दिले जात आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये या अनुदानाच्या वितरणासाठी शासनाने मोठा निधी मंजूर केला होता. राज्यातील एकूण सव्वीस लाख सतरा हजार पाचशे पंचेचाळीस लाभार्थ्यांसाठी तब्बल अठ्ठेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांचा निधी वितरित करण्याची घोषणा करण्यात आली होती. आवश्यक प्रशासकीय परवानग्या मिळाल्यानंतर आता या निधीचे प्रत्यक्ष वितरण लाभार्थ्यांच्या खात्यात सुरू झालेले आहे, ज्यामुळे कोट्यवधी रुपयांची रक्कम थेट गरजूंपर्यंत पोहोचत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांच्या खात्यात हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांना हे पैसे जमा झालेले आहे. मग कोणकोणते जिल्हे यासाठी पात्र आहे? तर या योजनेसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांमध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राशनचे पैसे थेट त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या सर्व जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांची यादी तयार करून त्यांना आवश्यक निधी वितरित करण्यासाठी राज्य शासनाने मंजुरी दिली होती. आता ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. अनेक दिवसापासून हे पैसे पेंडिंगमध्ये होते, शेतकऱ्यांना मिळालेले नव्हते. तर आता ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे मागील सर्व दोन वर्षाचे पैसे या ठिकाणी आता शेतकऱ्यांना मिळणार आहे, ज्यामुळे शेतकरी कुटुंबांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. तुमचे अनुदान खात्यात जमा झाले आहे का हे तुम्ही नक्की तपासा आणि जमा झाले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.